एकनाथ खडसे हा गुन्हेगारच माणूस आहे, गुंडच माणूस आहे. एक गुन्हा काय, अनेक गुन्हे आहे. आणि एकनाथ खडसेंनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, मी ते बघितलं, मी इकडे नव्हतो, पण मी टीव्हीच्या आपल्या माध्यमांच्या माध्यमातून बघितलं की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस अधिकाऱ्याला असली शिवीगाळ करणे, अरेरावी करणे, एकदम घाणेरड्या तुच्छ दर्जाने वागणूक देणे, विशिष्ट लोकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी आग्रह धरणे, अशाच पद्धतीने 30 वर्षापासून, गेल्या 30 वर्षापासून खडसेचं इथे काम होतं आणि खडसे त्याच पद्धतीने तशाच पद्धतीने लयाला गेले. लोकांच्या भल्याचे नाही, उपद्रव मूल्यता खूप आहे, उपयुक्त मूल्यता काही नाही. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एखाद्या पोलीस अधिकारी धमकवणारा गुंडा नाही तर कोण आहे? लोकांना गुंडा म्हणतो, आम्हाला गुंडा म्हणतो, तू कोण आहे? आपण बघितलं पाहिजे, आपलं स्वतःचं आत्मचिंतन केलं पाहिजे. स्वतः नंतर माफी मागता, शिवाय देता, माफी मागता. तर काय वय आहे आपलं? किती वर्ष आपण त्या सभागृहात काढले? आपण काय बोललो पाहिजे? आपण जबाबदार व्यक्तिमत्व, आपल्याला पाहून लोक भविष्यामध्ये आपलं फॉलोअप करत असतात. एवढं पण ज्या लोकांना भान नाही, त्या माथा फिरलेला माणूस आहे.